हा गणपती येताना, किती आनंद घरी गणपती येताना. तुटते मूर्ती किनाऱ्यावरती, ती जेव्हा फिरून येई, तेव्हा मात्र त्या बाप्पाला कुणीच पाहत नाही,
कुणीच पाहत नाही, कुणीच पाहत नाही.
अरे बाप्पाचं नामस्मरण आपण प्रत्येकजण करतो. बाप्पा प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे, आजही चराचरामध्ये आहे. आपण 7 दिवस, 1.5 दिवस, 12 दिवस, 21 दिवस बाप्पाची सेवा करतो वर्षाप्रमाणे. पण जेव्हा बाप्पाचं विसर्जन करतो तर त्याची मूर्ती आपल्या पायाखाली असते. म्हणून नवीन विषय बुवा आता ऐका काय म्हणतोय. हा, तुटते मूर्ती किनाऱ्यावरती, ती जेव्हा फिरून येई, तेव्हा मात्र त्या बाप्पाला कुणीच पाहत नाही,
कुणीच पाहत नाही, कुणीच पाहत नाही.
कसे भान हे नसते कुणाला, कसे भान हे नसते कुणाला, ही विटंबन होताना किती आनंद होतो हो घरी गणपती येताना, पण तो आपण हो बाप्पा परत जाताना.
किती आनंद होतो हो घरी गणपती येताना, किती आनंद होतो हो घरी गणपती येताना.
मन दुखते विसर्जन पाहून, मन दुखते विसर्जन पाहून, त्याला निरोप देताना.
होतो हो घरी गणपती येताना, किती आनंद होतो हो घरी गणपती येताना, किती आनंद होतो हो घरी गणपती येताना, किती आनंद होतो हो घरी गणपती येताना.
म्हणून Hello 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 hello. बघा, स्तवनगण झाले. आता हे चिमणबुवा म्हटल्यानंतर मला पहिल्यांदा नाही, गेली 9 वर्ष आम्ही कार्यक्रम करतोय. बुवा आल्यावरती बघाल, त्याला मी प्रेमाने नाव ठेवलं, येईल आता तो. आणि म्हणून या ठिकाणी माई माऊली माझे आहेत, ज्या ठिकाणी कार्यक्रम करतोय ही भूमी अशी आहे, सत्वाची भूमी आहे, तत्वाची भूमी आहे. म्हणून बघा, एकमेकाची उणं काढणं हे आज ती जागा नाही, आज जागा नाही बुवा. ज्या वेळेला आपला पहिला कार्यक्रम झाला या दसऱ्यामध्येच जाकादेवीमध्ये, बुवा बोलून गेले मला, बरेच काय बोलले, बुवा तुमचा सर्व पान उतारा काढून मी या ठिकाणी आलेला आहे. मी काय सोडत नाही. हे लांजावालं बोललोय दोघा तिघांना, यांना वाटतं काय आम्हीच काय मोठे काय, आम्ही खेडवाले काय येडाव काय, खेडवाले येड्यात काय मी. म्हणून बुवा बुवा उत्कृष्ट गायक आहेत, त्यांचे गुरुवर्य भानुजीवन, त्यांना सुद्धा मोरे बुवांचा मानाचा मुद्रा, त्यांचा छोटा मुलगा सुद्धा आहे, त्यांना सुद्धा मोरे बुवांचा मानाचा मुद्रा. परंतु शाहीर आणि शाहिराशी कसं वागावं हे आज आपल्या आईच्या मंदिरामध्ये दाखवून द्यायचं. म्हणून प्रेमाचा विषय या ठिकाणी माझ्या मायमावल्या जास्त आहेत, नाही तर यांना पहिला भाग दिलाच असता, पहिला भाग मी दिलाच असता. म्हणून खरंच सांगतो, मायमावल्या म्हणजे भरपूर आहेत. म्हणून जे कृष्णाचं आणि राधाचं प्रेम होतं ते कसं होतं हे फक्त मी तुम्हाला सांगणार आहे. बुवा शाहिरा ऐकून का मला काय म्हणायचं, नाहीतर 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 इथे येऊन काही म्हणाल, काय बडबडाल, तुमची नाही साली काढून साला काढली ना म्हणजे संदीप नाव नाही. हा, म्हणून काय म्हणतो, पहिला पहिला ठोका तुम्हाला.
कुणासाठी जळती दिव्यातील वाती, तशीच जपावी प्रीत प्रेमाची नाती. मी भोळी राधा तुला कृष्ण म्हणती, आणि आठवणीत राहील युगान युगे तुझी माझी ही प्रीती. म्हणून साक्ष देते वृंदावनाचे. कन्हैया, तू एवढा जीव लावलास, पण शेवटी माझा काय झालेला हा कन्हैया नाही. माझा एकच नवरा, याच्या तीन बायका आहेत. बघा, ह्या काना आल्यानंतर विचारा सगळ्यांनी, याच्या बायका तीन कशा? माझा फक्त मी एकच नवरा माझा आहे, मी आणि पण ह्या कन्हैयाच्या तीन बायका आहेत, सांगायच्या का म्हणून? तरीही आज ह्या कलियुगात तुझं आणि माझं प्रेम म्हणतात, ते प्रेम तीच ही राधा, तीच तुझी रुक्मिणी आहे. म्हणून काय म्हणतोय का, चांगला विषय, प्रेमाचा विषय, प्रेमात ठोका त्याला. साक्ष वृंदावनाचे उंच उंच पहाड, माझ्या जीवापेक्षा कान्हा करते तुझे लाड. नको जाऊ कन्हैया नजरे आड, प्रेम करते मी जीवा पाड. नको जाऊ कन्हैया नजरे आड, प्रेम करते मी जीवा पाड. साक्ष देते वृंदावन करते तुझे नको होऊ कन्हैया नजरे.
श्वासामध्ये आहे. काय म्हणतो ऐका. वेळोवेळी विचार तुझा डोक्यामध्ये, जमवला काना काळजाच्या झोक्यामध्ये. चित्त तुरा तू भारीच लबाड, लय चोरी करतो हे लबाडा. चित्त तुरा तू भारीच लबाड, प्रेम करते मी बापा रे आ, प्रेम करते बापा. रात्र दिन सुटतो तुझ्या आठवणीत वारा, तू समोर दिसल्यावर, तू समोर दिसल्यावर थकवा होत सारा. रात्र दिन सुटतो तुझ्या आठवणीत वारा, तू समोर दिसता होतो दूर थकवा सारा. तू समोर दिसता होतो दूर थकवा सारा. तू समोर दिसता होतो दूर थकवा सारा. देता या तू एकदा वेळ काढ, प्रेम करते मी बापा, प्रेम करते.